आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग सतरावा. एकोणीसशे बहात्तरच्या ऑक्टोबरमध्ये श्री स्वामींनी आपल्या महासमाधीची जागा सांगून ठेवली होती. त्यांच्या जन्मगृहानजीकच ही जागा आहे. त्यांनी गर्ता समाधीची लांबी, रुंदी, खोली वगैरेची मापं कागदावर काढूनच मार्गदर्शन केलं होतं आणि शेवटी सांगितलं, जशी परवानगी मिळेल त्याप्रमाणे अस्थि वा देह. स्वामींचा देह दिवसेंदिवस क्षीण होत होता. त्यामुळे स्वामीस्वरूपानंद सेवा मंडळ ह्या कामी तत्परतेनं कार्यान्वित झालं. लोकात अकारण चर्चा होऊ नये म्हणून त्याला ध्यानगुंफा बांधित आहोत असंच प्रसृत केलं गेलं. स्वामींनी त्यावर असंही सांगितलं की आपल्या शक्यतेप्रमाणे आणि सोयीप्रमाणे समाधीची व्यवस्था करावी. या सूचनांप्रमाणे एकोणीसशे चौसष्टच्या एप्रिलमध्ये मापाप्रमाणे गर्ता तयार झाली. गर्ता चारी बाजूनी बांधून घेण्याचं काम भाई देवळेकर आणि बाबा पाडळकर यांच्या देखरेखीखाली झालं. गर्ता तयार झाली. स्वामींना आता पुढचे वेध लागले होते. लौकिक व्यवहार मंद मंद होत आले होते. आता निजधामाला जाण्याचे वेध लागले आणि दिनांक आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी त्यांचं पुढील भावकाव्य अक्षररूप झालं. स्वामी निजधामी चालले, ओम तत्सत सोहम हंसहा. स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले. आदिनाथ गुरु हे शिवशंकर, आले आले नाथ मच्छिंदर, आले गोरख गहिनी भास्वर, संगती सिद्धपुरुष पातले. स्वामी निजधामी चालले. नाथ निवृत्ती हे ज्ञानेश्वर, मुक्ताई सोपान सहोदर, पांडुरंगही त्याज बरोबर, देवही निजभक्ता भाळले, स्वामी निजधामी चालले. दिक्कालाचे तुटो निबंधन, जिथे लोपले ते मी तूपण, होऊनी स्वये चिद्घन आपण, स्वभावे साक्षित्वही संपले. स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले.
हे काव्य तयार झाल्यावर ते लिहून त्याची एक प्रत एका पाकिटात स्वामींनी बंद केली. सदर पाकिट स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्यापाशी त्यांनी अठरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी दिलं. सत्यदेवानंद पुन्हा आळंदीला जात होते. स्वामींनी ते पाकिट प्रथम श्री ज्ञानदेवांच्या समाधीवर अर्पण करा आणि नंतर ते वाचा म्हणून सांगितलं होतं. त्याप्रमाणे ते अर्पण होऊन समाधीच्या दिवशी प्रसिद्धीला आलं. ज्ञानेश्वरांशी त्यांचं अत्यंत प्रेमाचं अभेद्य नातं होतं. ज्ञानेश्वरांविषयी त्यांचं किती प्रगाढ प्रेम होतं यासंबंधी एक हृदय आठवण इथं द्यावीशी वाटते. एकदा स्वामींना विचारलं गेलं की तुम्ही आळंदीला किती वेळा गेलायत? स्वामींनी उत्तर दिलं, मुळीच नाही. ऐकणारा त्यांच्या तोंडाकडे आश्चर्यवत पश्यती असा पाहू लागला. यावर स्वामींनी खुलासा केला की श्री रामकृष्ण परमहंस ज्याप्रमाणे गयेला गेल्यावर तिथं आपण एकरूप होऊन परत देहावर येणार नाही म्हणून गदाधर दर्शनाला गेले नाहीत, त्याप्रमाणेच हे आहे. म्हणजे तिथं गेलो असतो तर भावावेशानं जीवितच संपलं असतं. हा भाव म्हणून निर्याणाची सिद्धता झाल्यावर ही त्यांची पत्रभेट. या पद्याचा अधिक सखोल अर्थ लक्षात घेणं जरूर आहे. दोन जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या पद्यात साक्षीत्वहिते जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे हे मनोवांछित आहे. तर स्वामी निजधामी चालले ह्यात शेवटी स्वभावे साक्षीत्वही संपले असं आहे. म्हणजेच साक्षीत्व संपावे ही इच्छा पूर्ण झाल्याचं वर्णन आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या या पद्यात आहे. असं होण्याचं कारण आता त्यांची वृत्ती पूर्णतया अंतर्मुख होऊन निजानंदात निजसुखधामात विसावली आहे. आता साक्षीत्व कोणाचं करायचं? वृत्ती ही निवृत्ती झाली जन न दिसे तिथे, हेच निजधाम. शरीरधारणा आहे म्हणूनच केवळ निजधामी चालले एवढं बोलण्यापुरतं उरले आहे. असो, आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.